हाय फ्रेंड्स, मी आरोही. तर आज आपण चंपकला शाबासकी मिळाली ह्या गोष्टीचा अर्थ समजून घेणार आहोत. तर चला घेऊयात. चंपक डोंगरगावी राहायचा. गाव सुंदर होते. चंपक डोंगरगावी राहायचा आणि ते गाव सुंदर होते. चंपकला गाव आवडायचे. चंपकचे सुरेश मामा शहरात राहायचे. चंपकला गाव आवडायचे आणि चंपकचे सुरेश मामा शहरात राहायचे. तो मामांकडे शहरात शिकायला गेला. चंपक शिकून मोठा झाला. म्हणजे बघा, चंपक शहरात मामांकडे शिकायला गेला आणि तो शिकून शिकून मोठा झाला. मोठा झाला. चंपकला काम करायला आवडायचे. चंपकने नगरपालिकेची परवानगी मिळवली. चंपकला काम करायला खूप आवडायचे. मग त्यांनी नगरपालिकेची परवानगी मिळवली. मामांनी मदत केली आणि मग मामांनी मदत केली. चंपकने हिराबागेजवळ केळीची गाडी उभी केली. चंपकने केळीची गाडी हिराबागेजवळ उभी केली. पिवळी धमक गोड केळी लोकांना आवडू लागली. एका दिवशी एका मुलाने केळी घेतली. म्हणजे हे बघा, ह्या चंपकची केळी पिवळी धमक गोड होती. मग ती लोकांना आवडू लागली. एका मुलाने एका दिवशी केळी घेतली. त्यातील एक केळ खाऊन साल सडकेवर टाकली. हे बघा, ह्या मुलांनी ही केळी घेतली आणि एक केळ खाल्लं तिथंच आणि साल अशी इथं सडकेवरती टाकली, म्हणजेच रस्त्यावरती. मागून आलेले आजोबा सालीवरून घसरून पडता पडता सावरले. हे बघा, हे मागून आजोबा येत आहेत, ते पडता पडता सावरले. चंपक धावत मदतीला गेला. आजोबांना बाजूला बसवले. चंपक धावत गेला आणि आजोबांना बाजूला बसवले. पाणी दिले. चूक मुलाने केली, पण चूक आपली समजून चंपकने आजोबांची माफी मागितली. म्हणजे बघा, ह्या चंपकने ह्या आजोबांना पाणी दिलं आणि चूक मुलाची होती, पण चूक आपलीच असं समजून ह्या आजोबांची माफी मागितली. आजोबांनी शाबासकी दिली. आजोबांनी का शाबासकी दिली? कारण की मुलाची चूक होती, तरी पण चंपकने आजोबांची माफी मागितली. चंपकने गाडीजवळ कचरा कुंडी ठेवली. केळी खाऊन लोक सारी कचरा कुंडीत टाकू लागले.
टाकू लागले. म्हणजे बघा, ह्या चंपकनी गाडीजवळ ही कचरा कुंडी ठेवली आणि मग लोक केळी खायचे आणि मग साल कचरा कुंडीत टाकू लागले. नगरपालिकेची कचरा गाडी कचरा नेऊ लागली. नगरपालिकेची जी गाडी असते ना, ती कचरा नेऊ लागली. सडक साफ राहू लागली. आनंद झाला. सडक म्हणजे काय? रस्ता. सडक साफ राहू लागली ना, मग चंपकला आनंद झाला. वाचूया लिहूया. शब्द वाच आणि लिही. म्हणजे हे बघा, हे जे शब्द आहेत ना, ते आपल्याला इथे लिहायचे आहेत. हे सगळे जोड शब्द आहेत, हे आपण वाचूया. आत्या, आत्या पणत्या मिरच्या, मस्तक, हस्ताक्षर, जास्त, सल्ला, गल्ला, चिल्लर, चिल्लर, मॅच, बॉल, डॉक्टर. आणि हेच आपल्याला हे शब्द पाहायचे आणि इथे लिहायचे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.